सचिन सरांना प्रश्न आहे की असे खूप कमी कलाकार असतात की ज्यांची रसिक प्रेक्षक वाट बघतात की हे कधी रंगभूमीवर येणार, त्यापैकी एक तुम्ही आज. तर एकवीस वर्षानंतर व्यावसायिक रंगभूमीवर येताना हेच नाटक निवडावं, कारण मध्येही काही अशी नाटकं आली की ज्यात चर्चा होती की सचिन सर काम करणार आहेत, पण ते काही गणित बसलं नाही किंवा ती तो योग आला नाही. मग हा योग कसा जुळून आला आणि याचं काय कारण?
हा योग जुळवण्याचा प्रयत्न मी बरेच वर्ष करतोय आणि त्याच्यासाठी इतक्या म्हणजे चंदूला तर इतकी त्यांनी नाटकं वाचली हे ते, पण हे मला मला मनापासून आवडलं नाटक आणि मला मला खरंच असं मनापासून वाटतं की नटाकडे बघण्याचा जो प्रेक्षकांचा दृष्टिकोन असतो तो असा ढोबळ असतो आणि म्हणजे आपण नुसतंच ज्या ज्यांची दर्शनं होतात त्या दर्शनांबद्दल आपल्या मनामध्ये वेगवेगळे समज गैरसमज असतात. तर की नट म्हणून ही नटाची भूमिका आहे आणि ती मला खूप आवडली आणि म्हणून हे नाटक करायचं ठरवलं. विषयाबद्दल अर्थात क्षितिज सांगेलच, पण इतक्या वर्षांनी नाटक करायचा हा जो उशीर झाला किंवा वेळ झाला तो केवळ आणि केवळ आणखीन चांगलं मिळू दे, आणखीन चांगलं मिळू दे असं असं थोडंसं झालं खरं. आणि मला ह्याचं खूप वाईट वाटतं. म्हणजे असं असताना सुद्धा मी काही नाटकापासून लांब गेलो होतो असं नाही. मी आजही सगळी नाटकं बघतो, अनेक नाटकांच्या सुरुवातीच्या अनाऊन्समेंट करतो, पण तो माझ्या हौसेचा भाग आहे. आणि आपण अगदी म्हणजे प्रायोगिक म्हणावं तर आम्ही मौनरागचे प्रयोग करतोच, पण व्यावसायिक नाटक एकतर ते जे वेळेचं गणित आहे ते जमवणं हे माझ्यासाठी खूप कठीण होतं.
दहा बारा वर्ष.
तर मी आत्ता हा वेळ काढला आहे कारण मला ते नाटक आवडले. आणि आपल्याकडे असं अनेक वेळेला होतं की जर आवडलेलं असेल तर त्याचा वेळ निघतो सुद्धा, तर तर आणि जर आवडलेलं नसेल तर मग अनेक कारणं असतात. तर पण हे खरं आहे. आणि म्हणजे माझं शेवटचं नाटक होतं तुझ्या माझ्यात, ते दोन हजार चार साली आलं होतं. मी आणि निवेदिता सराफ होतो, आनंद इंगळे होता, मीरा वेलणकर होती. तर त्या नाटकानंतर खरं खरं खूप मोठी गॅप झाली.
गॅप सर.
आणि याच्या आधी चंदूबरोबर मी वाडा चिरेबंदी त्रिनाट्यधारा म्हणजे आम्ही पहिली जी
पहिलं जे ते ओरिजिनल आविष्कार.
केली होती ती, त्याच्यानंतर आणखीन असं त्याच्या सिनेमातही मी काम केलंय, त्याच्याबरोबर टेलिव्हिजनमध्येही काम केलंय. तर पुन्हा एकदा काम करायची संधी होती आणि आणि टीम चांगली झाली. असं खरंच खूप अभिमानाने होतं की सहा पात्र आहेत आमच्या नाटकामध्ये आणि सहाच्या सहा म्हणजे जाहिरातीत फक्त सचिन खेडेकर सशक्त भूमिकेत असं येते, पण बाकीचे काही अशक्त आहे त्याच्यातला भाग नाही.
तेही तितकेच सशक्त आहेत. आणि आपल्याकडे मला मला असं नेहमी वाटतं की जे नटाला एक मी स्वयंभू आहे, माझं माझंच मला कळतं, असं एक अशी एक बाधा होत असते. पण आपल्याकडे कसं होतं की आपल्याकडे आमच्या नाटकामध्ये ती जी सहा पात्र आहेत ती प्रत्येक वेळेला कशातून जातात किंवा त्यांच्यामुळे तो नट कशातनं जातो हे सगळं इतकं इतकं छान जमून येतं.
बांधलं गेलं.
म्हणजे आपल्याकडे नटाची रूपं असतात ना, म्हणजे तो शूटिंग करायला जाताना, तो घरात असताना, तो समाजात वावरताना, असं प्रत्येकाचा आणि त्याचा त्याचा म्हणून एक चेहरा असतो. हे अतिशय अधिकारवाणीनं मी सांगू शकतो, कारण मी पस्तीस वर्ष हेच करतोय. तर तर त्याच्यामध्ये नेहमी असं असतं की नट घरी येतो तेव्हा त्याचे पाय जमिनीवर येतात, आणि आमच्या नाटकांमध्ये जी बायको आणि मुलगी आहे ती सतत ह्याचे पाय जमिनीवर कसे येतील हेच पाहतात. आणि त्यामुळे नाही, पण हे काय म्हणतात त्याला, नटाच्या बाबतीत तो असाच आहे का हे वास्तववादी आहे, तो म्हणतो तेच वास्तव आहे का किंवा नाहीये, अशा खूप म्हणजे रंगांची सरमिसळ होत राहते. आणि ती माझ्या आयुष्यात अनेक वेळा झालेली आहे आणि ती नाटकातनं अधिक अधिक चांगली लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं.
क्षितिज,
खूप कठीण आहे माझं शब्दांकन करणं, पण मला माहिती. <laughs>
अं, या नाटकात, भूमिका या नाटकात लिहिण्यामागची तुझी भूमिका काय होती? म्हणजे ट्रिगर पॉईंट काय होता?
अं, एक दोन महत्वाच्या गोष्टी अशा होत्या की आतापर्यंत जे काही नाटकात लिहिलं होतं ते दोन स्पेशल सारखं नाटक हे एका गोष्टीवर आधारित होतं. नवागडी नवराज्य थोडं हलकं फुलकं होतं, पण असं काहीतरी सतत त्याला एक अस्वस्थ वाटणं हा जो मुद्दा असतो लेखकाला, तर अशी मी कायम काही नाटकं पाहायचो आणि मला असं वाटायचं की ह्या नाटकांनी मला जे अस्वस्थ व्हायला होतंय ते मला कुठल्याही हिंदी सिनेमानी, सिरीजनी किंवा कशानी होत नाहीये, कारण त्या गोष्टीचं एक जिवंत दर्शन मला नाटकाच्या रूपाने मिळतं. म्हणजे अभिराम भडकमकरांचा ज्याचा त्याचा प्रश्न असो किंवा प्रशांत दळवी सरांचं चार चौघीसारखं नाटक असो किंवा देहभान सारखं नाटक असो, तर मला कायम असं वाटायचं की मराठी नाटक ही एक अशी जागा आहे जिथे आशय घनतेला एक चांगली परंपरा आहे, हा एक भाग, आणि दुसरं नाटक पाहून विचार करणारी एक अख्खीच्या अख्खी फळी आहे लोकांची, आणि ते जेन्युइनली ते नाटक बघायला येतात आणि अस्वस्थ व्हायला त्यांना आवडतं, त्यांना विचार करायला आवडतं. आणि आपण आता म्हणतो ना की संवेदना बोथट झाल्यात किंवा लोकांच्या आत झिरपायला जागा राहिली नाही, तर मला असं वाटतं की मराठी व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटक ही एक अत्यंत महत्वाची उरलेली जागा आहे जिथनं अजूनही बदलाला वाव आहे, जिथे अजूनही लोक स्वतःचा मेंदू शाबूत ठेवून येतात, बघतात, आवडलं तर प्रेमाने सांगतात, नाही आवडलं तर हक्काने हे हे पण करतात की यातल्या ह्या गोष्टी नाही पटल्या.
करेक्ट.
तर मला परत असं वाटत होतं की काम करत राहिल्यामुळे तुमच्यात एक प्रकारची फॉर्म्युलेटिक सेन्सिबिलिटी तयार होते की आता हा एक फॉर्म्युला करू म्हणजे लोकांनाही आवडेल. पण परत असं वाटलं की मराठी नाटक करूया, हे एक बेसिक फाउंडेशन आहे ज्याच्याकडे आपण परत जाऊया आणि लेखक म्हणून स्वतःची एक वल्नरेबिलिटी परत एकदा तपासूया, स्वतःला एकदा परत अस्वस्थ करून बघूया आणि ज्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण कधीच स्वतःला पाहिलेलं नाहीये त्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण परत एकदा स्वतःला पाहूया. आता तो काय कॉन्टेक्स्ट आहे हे तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल, पण त्या कसोटीवर आधी स्वतःला तपासून बघू आणि मग नाटकातल्या कॅरेक्टरला तपासू असं वाटलं.
हम्म.
आणि मग तीन ते साडेतीन वर्ष याचं लिखाण करायला लागलं. म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा सुरुवात केली त्याच्या दोन दिवसानंतर पॅन्डेमिक झाला, तेव्हाच ते थांबलं आणि मग असं झालं अजून रिसर्च करू, अजून संशोधन करू, अजून गोष्टींचे कंगोरे तपासू. कारण बऱ्याच वेळेला असं असतं की त्या विषयाचा आवाका एवढा असतो की तुम्हाला ते ऐकीव माहितीवर साकारून चालत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला आत शिरून थोडा अभ्यास करायला लागतो. तर तेवढा वेळ पण त्याला द्यावा लागला आणि तो वेळ दिल्यामुळे एक हे सगळं जुळून आलं. आणि त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की आता जर आपण पेपर उघडला तर आपण सगळे बघतो की खूप सारी नाटकं आली, जवळपास चाळीस पंचेचाळीस नाटकं चालू आहेत, त्यातली तीस चाळीस टक्के नाटकं पुनरुज्जीवित आहेत. तर मला सगळ्यात पहिल्यांदा सचिन सर आणि चंदू सर या दोघांनी, चंद्रकांत कुलकर्णी सर या दोघांचेही आभार याच्यासाठी आहे की कायम माझा स्वतःचा स्टँड, माझी भूमिका ही असते की जर सगळेच जण प्रूव्हन कंटेंट करत राहिले तर नवीन लेखकांनी काय प्रूव्ह करायचं. म्हणजे सतत एक प्रूव्हन कंटेंटच येत राहिला तर मग आजच्या लेखकांनी प्रूव्ह करण्यासाठी त्यांना आजचे ताकदीचे अभिनेते आणि आजचे ताकदीचे दिग्दर्शक मिळणे तेवढंच गरजेचं आहे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशी दोन्ही माणसं मला एकाच नाटकात मिळाली. आणि इन ॲडिशन टू that तुम्हाला हे जाणवेल नाटक बघितल्यावर की जसं सर म्हणाले की बाकीचेही तेवढेच सशक्त आहेत, समिधासारखी अभिनेत्री आहे, सुयश आहे, अतुल आहे, जयश्री आहे, ही सगळीच माणसं, जाई आहे, ही सगळेच तेवढ्याच ताकदीने तेवढ्या फोर्सनी त्या प्रत्येक भूमिकेचा एक एक कंगोरा बाहेर आणतात. तर माझ्यासाठी पण हा तेवढाच मोठा लर्निंग वर्कशॉप आहे रायटर म्हणून, कारण ते परत एकदा स्वतःला तपासता येते आणि त्यांच्या अनुभवानुसार ते थोडं थोडं बदलतं पण.
सर, माझा.